श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना माझा नमस्कार. चला, आजचा मेनू असा आहे. आज आपण मेनू मस्तपैकी बनवणार आहे. आज साबुदाण्याची खिचडी बनवायची, ठीक आहे. आणि एक भाकऱ्या करायच्या, थोडेसे भजे बनवायच्यात आणि थोडंसं म्हणजे कालचं बेसनचं थोडंसं फेट राहिलेलं आहे आणि थोडासा मसाला राहिलेला आहे वडापावचा, तर ते वडापाव बी बनवून घेऊया. आणि आणलं दूध आणि नंतर त्याच्यानंतर भाजी काय बनवायची ते पण तुम्हाला दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघचाल तर तुम्हाला शेवटपर्यंत कळेल, ठीक आहे. तर चला बनवायला चालू करते. डोळे माझे खोल खोल गेल्यात, बघितलं का? असं का उंगली जाते एकदम <laughs> म्हणून चांगलं खाते पिते. तर तुम्ही पण शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा आणि आपण चालू करू, म्हणजे व्हिडिओ बनवायला चालू करूया, ठीक आहे. चला, कारण तब्येत खूप डाऊन झालेली आहे माझी सध्याला. आता रात्री मुंबईला निघालणार होती पण मला लयच अशक्तपणा वाटत होता म्हणून नाही निघाली. तर कदाचित मी बघते आता, तुम्हाला सरप्राईज देते, ठीक आहे. चला चला, सुवर्ण आता भाकऱ्या करते, या चुलीवर भाकऱ्या करते बघा, बाजरीची मक्याची भाकरी करते. खूप सगळ्या लोकांना ना आमच्या सुवर्णाच्या माझ्या भाकऱ्या खूप आवडतात आणि खरोखर सांगते, तवा आहे ना, तव्यावर चुलीवर बनवायला खूप छान वाटते. तर आता सुवर्णा, आता आम्ही दोघींनी काम वाटून घेतल्यात. ती भाकऱ्या करते, तर मी मुलांना चहा बनवते, पोरांना नाश्ता पाणी देते. आणि मग भाजी काय काय सुवर्णा, आज उपास आहे, भाजी नाही काय करायची. येस पण कॉलेजला गेला. तर चला किचनमध्ये जाऊया. चला, हे आहे साबुदाण्याची खिचडी. रात्री साबुदाणा भिजाय घातला होता, उपास आहे, असं सोमवार आहे, तर हे बघा उपास आहे. तर ह्याचं खिचडी बनवूया. ह्याचं हे थोडंसं बेसन राहिलेलं आहे आणि हे थोडंसं आलूचा मसाला ठेवला होता आम्ही, कारण की गरम गरम संध्याकाळ अजून खायला म्हणून. मग संध्याकाळी काही खाल्लंच नाही, संध्याकाळ दुसरं होतं काय खायला, त्याच्यामुळे नाही खाल्लं. तर आता हे आपण बनवून घेऊया, ठीक आहे. तर पहिलं आपण वडापाव तळून घेऊया, ठीक आहे, आणि चहा ठेवूया, ठीक आहे. चला, आता एक कढाई ठेवली तेलाची. हे आपल्या ह्याचाच आपला साबुदाणा बनवायचा आहे. आता हे हे आहेत बघा कांदे आहेत, थोडेसे भजी बी बनवते, थोडंसं झटकेपट बघा. हे कांदा कापून घेते बघा. कधी पण कांदा असा कापायचा हे लक्षात ठेवा, म्हणजे हे पत्री असते ना, पत्री, कांद्याची पत्री बघा, हे अजिबात नाही खायचे बघा, ठीक आहे, लक्षात ठेवा. कधी पण कांदा कापताना असं करायचं, असं असं आणि असं करायचं, असं असं. हे बघा, तुम्हाला कांद्यापासून शिकवते मी, बघितलं ना. हे असं करायचं, ह्याच्यातला जो बी आहे ना पत्रा पण असतो ना व्हाईटवाला, ते खायचं नाही ना, ठीक आहे. चला कांदे कापून घेते सगळं मी. चला, कांदा सगळा छिललेला आहे, आता मी नंतर कापून घेते. आता पहिला वडापावची तयारी करते बघा. आता हे आहे गोल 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 वडापाव. तर मी हे चपटं का बनवते माहिती आहे का, तेल कमी आहे तर हे चपटं बनवते मी बघा. हे बघू शकता तुम्ही, हे चपटं बनवतो आपण गावाला पण असं चपटं बनवतात, तर हे छान असतात, ठीक आहे. असं चपटं बनवूया, ठीक आहे. असं 4-5 बनवून घेऊया. हे बघा, गोल पण बनवू शकतो, पण तेल कमी असल्यानंतर चपटं बनवायला छान वाटतात एकदम, ठीक आहे. चला, हे बघा, गोल पण बनवल्यात आणि चपटं पण बनवल्यात. ठीक आहे, तर आता आपलं हे गरम झालेलं आहे तेल चांगलं मस्तपैकी. ठीक आहे, आता तुम्हाला माझा चेहरा दिसत नाही, नका दिसा ना, राहू दे. हे बघा, हे आहे वडापाव कालच्यासारखा तळायचा आपल्याला मस्तपैकी. पहिले गोल गोलवाले तळून घेते. हे बघा, वा कसं वाटतात वडापाव तुम्हाला? छान वाटत असेल तर नक्की सांगत जावा. तुम्ही पण खावा मस्तपैकी करून, जीवाला जपा. ठीक आहे, आता एक चपटावाला करते बघा. हे बघा चपटावाला इथं सोडून देते, जसं जागा असेल तसं आपल्याला करायला लागतात. आता जागा आहे ह्याच्यामध्ये म्हणून टाकलं एकदम पाच पाच एकदम. ठीक आहे, तर भावांनो बहिणींनो, वडापाव खायला मी शौकीन तर खूप आहे, पण तो राहिला होता कालचा मसाला, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला आज मी बनवून घेते, मुलं बी खात्यात म्हणून सकाळ सकाळ डब्याला पण होईल मुलांच्या. ठीक आहे, तर बघू शकता बघा, हे आपला आहे वडापाव. त्याला पलटी मारूया. ठीक आहे, हे बघा कसं कसं वाटतात वडापाव बघा, मस्त वाटतात ना एकदम. रात्री बनवायचं होतं पण नाही बनवलं, जेवण बनवलं जास्त दुसरं, त्याच्यामुळे नाही बनवलं. ठीक आहे, कसं वाटतं वडापाव खायला? मस्त तळलेला आहे आणि मस्त पैकी खायला मजा येणार गरम गरम खायला. ठीक आहे, ते काढून घेते. बघू शकता इकडे बघा, मस्त कलर आलेला आहे. आता मिरच्या तळल्या असतात पण जाऊन दे, आता मिरच्या पण खायला छान लागतात. हे बघू शकता, अजून बघा तुम्ही. हे बघा, ह्याच्यामध्ये राहिला जो बेसनचा आहे ना, तर हे आपण ह्याच्यामध्ये भजी बी करणार आहे थोडंसं. आमच्या ओमला भजी खूप आवडतात, तर ओमसाठी भजी थोडीशी करते. हे बघू शकता, ओमलाच काय मला पण आवडतात, सगळ्यांना आवडतात, बरोबर आहे का नाही? आता हे कांदा कापून घेते, ह्याच्यामध्ये सगळा कांदा तर टाकून. खरं बघायला गेलं तर आपल्या लाईव्हवर बनवायला खूप म्हणजे भारी वाटतं मला हे सगळं बनवायला, कारण तुम्हाला पण रेल बघायला मस्त असं बी रेलच आहे, एवढंच की आपला व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून मी थोडंसं थांबवते आपलं. बघू शकता तुम्ही एकदा, हे बघा मस्तपैकी झालेला आहे वडापाव. हे चपटा वडापाव बघा, चपटा, आणि हे गोल आणि एकच चपटा ह्याच्यामध्ये. हो का, कसं वाटतंय? मस्त आहे का? ह्याच्यामध्ये थोड्याशा मिरच्या तळून घेते, झाले बघा. बघा मस्त खरपूस भाजलेले आहेत.
एकच घे, अजून घे ना, गोळ घे. भजी नाही खाणार तू? काजूला भजी आवडत्यात. वडापाव खाती गरम गरम नाश्त्याला बघा कसं वाटते काजलला वडापाव आवडतो. चला, काजलला मिरची नाही आवडत. मी आता मिरच्या तळणार आहे बघा. पोरांनी माझ्या भावाने बी घेतलं आणि काजलने बी नेलं खायला. तर भावानं असं करायला घालायला भारी लय वाटतं, वाटतं का नाही सांगा. मला तर पहिली भूक लागली होती, पण हे सगळं खात्यात ना त्यातच माझं पोट भरल्यागत झालं एकदम. चला आता ह्याच्यामध्ये थोडंसं ह्या मिरच्या थोड्या 2-3 तोडून घेते. ह्या 2-3 ह्याला मीठ टाकते फक्त आणि लगेच 2 मिनिटात तळून घेते. हे बघा ह्या मिरच्या आहेत, ह्या मिरच्या टाकते बघा मी. 2 मिनिटात आपलं हलवून घेते गरम गरम तेलामध्ये. कोणा कोणा आवडतं मिरच्या खायला? चला झाल्या बी, तळल्या बी. 2 मिनिटाचं काम आहे. गॅस स्लो करते. आता ह्यात पडली काय, आता ह्या साईडला ही करते बघा, मिरची काढते तेलातनं बाहेर. त्याच्यानंतर हे बघा थोडंसं मीठ टाकायचं ह्याच्यावर, हे मीठ टाकायचं आणि असं हलवायचं, मग तिखट लागत नाही काहीच नाही. ठीक आहे, तर हे बघा ह्याच्यात टाकायचे ह्याच्यावर. तर चला हे देऊन आली, मिरच्या पण देऊन आली जरा. चला हे मिरच्या देऊन आले, 2-3 मिरच्या देऊन आले. तर 4 वडापाव राहिल्यात, 4 वडापाव देऊन टाकलं. आता एक कांदा कापून घेऊया. कांद्यामध्ये भज्यामध्ये काय काय टाकायचं काय काय नाही हे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न. मी गॅस बंद केलाय. तर ह्याच्यामध्ये कांदा कापलाय. कांदा कापल्यानंतर ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं काय काय नाही तुम्हाला मी दाखवते. चला बघू, खाली बसून, खाली बसते, उभा राहून नाही मला जमत सगळं आता, कारण ते कापायला कांदा बरा वाटतं एकदम खाली. आता हे बघा मी कांदा घेतलाय कापण्यासाठी, कापून घेते बघा. हे जरा असा बारीक बारीक कापायचा बघा असा कांदा, असा कापायचा सगळा कांदा कापून घेते. ठीक आहे, चला सगळा कांदा कापून घेते. चला कांदा सगळा कापलाय मी, सगळा म्हणजे 3 कांदे कापलं, कारण कांदा जास्त वाटते मला म्हणून 3च काटलाय, एक ठेवून दिलाय. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये आता पहिलं आपल्याला मीठ टाकायचं आहे बघा. ह्या कांद्यामध्ये आपल्या असं मीठ टाकायचं आहे. ठीक आहे, आणि मीठ टाकल्यानंतर ह्याला पटकन असं हलवायचा, खालीवर खालीवर हलवून घ्यायचा. लगेच ह्याच्यामध्ये आहे ना काही सगळं टाकत नाही बसायचं. 10 मिनटं एक 5 मिनटं असा कांद्याला मीठ लावून ठेवायचा कधी पण, हे लक्षात ठेवा. हे बघा, ठीक आहे, आता एक 5 मिनटं कांद्याला मीठ लावून ठेवूया आपण. ठीक आहे, चला डोळे लाल झालं ना माझं. <laughs> ठीक आहे, चला एक लाईक करत जावा. डोळं खरंच पाणी आलं, डोळा म्हणजे कांदा खूप तिखट आहे एकदा, पण तरी चिरला मी कांदा. ठीक आहे, चला चला हे कांदा आता हे झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवलं होतं, ह्याला असं चोळायचं, असा ह्या कांद्याला असं चोळायचा, म्हणजे असं जसं एकामेकाला चिकाटलेला असतो हे बघा, त्याला असं चोळून घ्यायचा, कांद्याला असं चोळायचा, लक्षात ठेवा कधी पण असं असं चोळायचा. आणि म्हणजे असं हलक्या हलक्या हाताने चोळायचं, हलक्या पाणी काढत नाही बसायचं, पाहिजे पाणी नाही काढायचं. ठीक आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे बघा, कोथिंबीर टाकायची.
ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची, हळद टाकायची. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं मिरच्या कापल्यात, मिरच्या कापून घेते मी. चला मिरच्या बी कापल्यात, मिरच्या टाकते याच्यामध्ये. ठीक आहे, चला आता हे सगळं एक जीव करायचं आहे आणि आपल्याला बेसनामध्ये टाकायचं आहे एकदा. ठीक आहे, चला मस्तपैकी भजी होत्यात बघा. वाव, खूप छान वाटते खरंच, खूप कलर मस्त आलेला आहे बघा. पुरी हाताखाली चुटू चुटू करतात बघा, बसल्या जागा सगळं देतात मला पुरी. चला ठीक आहे, चला आता हे बघा हे कापलेलं आहे सगळं. आता ह्याच्यामध्ये मी टाकते हे कांदा थोडं थोडं. चला हे बघा हे टाकते ह्याच्यामध्ये. वाव, बघितलं का, हे जास्त झाले असं वाटते, पण हे संपून टाकते जरा. ह्यात बेसन टाकते अजून थोडंसं जरा. ठीक आहे. सवर्णा, कालचं बाय बेसन कुठे दे की काय ताई, कालचं बेसन राहिलं कुठे? हा चला मी बेसन घेते अजून थोडंसं, तसं काय टाकायची गरज नाही पण टाकते थोडंसं. ह्याच्यात टाकते थोडंसं बेसन. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये हे असं हलवून घेते, पाणी टाकायची गरज नाही लागत, काहीच नाही. हे बघा असं घट पण तुम्ही टाकू शकता, पातळ पण टाकू शकता. हे बघा दोन तीन भजी काढते आणि मला साबुदाणा बनवायचा, कारण ह्याचा सोलनचा हे आहे, काय म्हणतात, उपास आहे, तर मग पहिला साबुदाणा बनवायचा आहे, मग नंतर भजी अजून करते. दोन तीन काढून घेते ओमसाठी. ह्याच्यामध्ये काय कमी आहे टाकून बघते मी. मस्त आहे सगळं, बरोबर एकदम परफेक्ट एकदम आहे. तर हे बघा, हे बघा असे भजी सोडायचे एकदम असं झोपवत झोपवत. बघा बघू शकता तुम्ही. कोण चल बापू जर खाऊन घे चल. ओमसाठी थोडंसं बनवून घेते पटापटा. येस तो शाळेत गेलाय. आणि सोनूसाठी भजी हे का म्हणते, काय म्हणतात त्याला, साबुदाण्याची खिचडी बनवून घेते. ठीक आहे, चला चल खाऊन घे बापू, चल झालं. बघा त्याला दोन तीन भजी काढून घेते. तुला डब्यात नेतो का तुला भजी? हां डब्यात न्यायचा काजू, तू पण न्यायचा भजी हा डब्याला. बघा आता सलूनसाठी सलूनला भूक लागली आहे तिथं, नाही तर खा की भजी, जाऊन दे. कशा भजी उपास पकडते सलूनी, तू छोटी आहे अजून. होय का बाय? पुढच्या वर्षी धर उपास सलूनी.
नको, मैत्रिणी धरलाय.
बरं ठीक आहे, चला झाले भजी करून. हे बघा, ओमला देते, सलोनीला भूक लागली. धर ओम, धर, बस रे खाऊ. बस का, नंतर अजून नंतर तळती, कारण पहिले साबणा बनवते, कारण सलोनीला भूक लागली आहे. नंतर ही तळती, नंतर ही आपलं. चला आता हे साबुदाणा जे आहे, हे साबुदाणा ह्याच्यामध्ये काढते. त्यात काय आपल्याला हे टाका येणार नाही बघा, काय म्हणतात त्याला, शेंगदाण्याचा कूट टाका येणार नाही आणि हलवा येणार नाही चांगला, बरोबर आहे का नाही? तर ह्याच्यामध्ये बघा, हे आहे बघा आपला साबुदाणा चांगला मस्तपैकी भिजलेला आहे, तेल टाकलेलं आहे. आता आपल्याकडे तूप बीप नाही एकदम. तर हे आपल्याला शेंगदाण्याचा कूट आहे, हे बघा, हे शेंगदाण्याचा कूट आहे. मस्तपैकी टाकते एकदम, मीठ टाकून घेते. हे बघा, हे मीठ टाकते, ठीक आहे. आता ह्याला फक्त सगळं असं हलवून घेते. हे बघा, असं खालीवर खालीवर करते. भावानो बहिणीनो, कसं वाटतंय नक्की सांगत जावा. सवर्णाला मदत करते मी. मग मी बसून बी खाल्लं काय सवर्ण मला म्हणणार नाही की तू का बसून खाते म्हणून, पण मी आपलं करते बाया, जाऊन द्या बाया, तिला पण तेवढंच होईल. माझी आई असते तर माझ्या आईला मी मदतच करत होते ना. हे बघा, हे तेल टाकते, तेलावर, सॉरी मी मिरची टाकते, ठीक आहे. चांगलं फटफट फटफट चांगलं व्हायला पाहिजे, ठीक आहे. चांगले भाजले बघा चांगलं. आता ह्याच्यावर हे टाकायचे आपल्याला हे साबुदाणा, बघा मस्तपैकी हलवून बिलवून हे करूया. कोणा कोणा आवडतो साबुदाणा खायला? आज सोमवार आहे, उपास आहे, सवर्णाचा पण आज उपास आहे आणि सलूनचा पण उपास आहे आज. काय लहानपणी उपास धरतात, मला तर दमच निघत नाही भावानो, काय सांगू तुम्हाला. हे बघा, चांगलं मस्तपैकी हलवून बिलवून घेते. हे बघा कसं वाटतंय, सुटसुटीत आहे का ना साबुदाणा? हो का, बारका साबुदाणा, बारकावाला, मोठा नाही, बारका आणलाय ह्यांनी. आता ह्याला झाकून ठेवायचा थोडासा, एक 5 मिनटं, म्हणजे चांगलं सुलवर पकतोय बघा हे, ठीक आहे. त्याला झाकण मारायचंय.
तिजोरी. हे आता हे स्लोअर करते. आणि बघा मी किती काम केलं तुम्ही ते बघू शकता. कांदा कापला, भजी बनवले, वडापाव बनवला, कालचं राहिलेलं त्याचं शिल्लक आहे. त्याच्यानंतर आता चाय बनवायचा आहे, तर चायचं अजून दूध नाही आलं तर दूध बनवते, चाय बनवते सॉरी. तर चाय बनवते मस्तपैकी आणि चाय पीत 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 भजी खात खात मस्तपैकी एकदम दोन शब्द तुमचं सगळं बोलते, ठीक आहे. आणि ब्लॉग मी तुम्हाला खूप छान छान ब्लॉग दाखवेन. आजचा माझा 7वा पार्ट येणार आहे, तर नक्कीच Smita Satpute चॅनलला जाऊन बघू शकता तुम्ही. येईन आज जसं मी टाकन तसं येईन एकदम. मला माहिती आहे मी किती वाजता बनवून, पण येईन एकदम. तर अजून काय विशेष तुम्हाला काय वाटते, अजून काय शिकवायला पाहिजे, म्हणजे काय तुम्हाला म्हणजे मी बनवून दाखवू. गुलाबजामुन बनवायचेच आहे मला, तर सामान आणायचं जाऊन मला, कारण कसं माहिती आहे का कोणतीही गोष्ट बनवायचं म्हणलं ना तर सामान लागतं, बरोबर आहे का नाही. आणि हो का गावाला तर दुनियाचं महाग असतंय, मग ते महाग का असेल त्याचं मला काय वाटत नाही, काहीच नाही. पण माझ्याकडे पैसे नाही सध्याला. पैसे माझा जसा पगार येईल ना तसं मी राशन भरीन. तुम्हाला दाखवून मी काय काय राशन भरून दिलं सुवर्णाला, काय काय नाही, हे सगळं तुम्ही बघू शकता डोळ्याने. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझं मन किती मोठं आहे. मी बघत नाही हे राशन माझ्या भावाला द्यायचं आहे कोणाला द्यायचं असं ते काय बघत नाही मी, मागं पुढं बघत नाही. एकदा राशन घेताना मी मागं पुढं कसलं बघत नाही, तुम्हाला सगळं माहिती आहे. मी माझ्या घरात पण राशन खूप भरते आणि इथं पण मी भरीन, कारण आपल्या रेसिपी दाखवायला लागतात, बरोबर आहे का ना. राशन भरून मी मुंबईला निघून जाईल. आणि तसं माहिती आहे आता मला माहीत नाही कधी पगार येतो कधी नाही. आला लवकर तर ठीक आहे, नाहीतर मग आता रक्षाबंधनला आता मी चालली मुंबईला, रक्षाबंधनला परत येणार मी गावी, मग तेव्हा बघूया, ठीक आहे. तर चला आता हे हलवून बघूया. हे बघा, वा, हे बघा मस्त पाक हे होते. आता इथे कलर दिसत नाही बघा, ह्या फोनमध्ये कलर अलग दिसतोय साबुदाण्याचा. हे बघा, पण तुम्ही बघू शकता. सलोनी बनवला बाय तुझ्यासाठी साबुदाणा, फटाफट बनवलं. चला हे बघा, आधी 5 मिनटं पकून द्या, 5 मिनिटानंतर हे झालेलं आहे, ठीक आहे. चला 5 मिनटं थोडं झाकून एकदा. चला आता एक 5 मिनटं झालेले आहेत, साबुदाणा बनलेला आहे, बघू शकता एकदा. आता थोडासा गॅस फास्ट करते मी. चला हे झालं बघा आपला साबुदाणा बनवून झाला. चला नाही, हे बघा बघू शकता एकदा, ठीक आहे. चला कसं वाटतंय साबुदाणा बघू शकता, साबुदाणा झालेला आहे.
तुझं पण उपास आहे?
धरलं की आज भावाचा उपास नाही काय?
होय. चला आता हे भजी बनवूया. आता हे थोडं थोडं गरम होऊन द्या. तर तेल गरम झालेलं आहे. आता हे भजी चालू करते मी बनवायचं. ठीक आहे, बघू शकता एकदम भजी मस्तपैकी एकदम. भजी कशी बी बनवू शकतात, असं फायला फायलावाले बी बनवू शकता, छोटी छोटी बी बनवू शकता, जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही बनवा. कांदा भजी, नाव काय लिहिले? कांदा भजी. किती छान नाव लिहिले ना, कांदा आणि कांदा भजी. बघा जसं जागा आहे तसं टाकते मी. इथं जागा आहे अजून. चला, कसं वाटते भावांनो बहिणींनो? हे बघा आता ह्याला आपल्याला हलवायचे, खालीवर खालीवर करायचे. वाह, बघा कांदा भजी गरम गरम खायला कसं वाटतंय? पावसात खायला तर मस्त अजून वाटतंय बघा. चला कशी वाटते आपली रेसिपी? चला हे सगळे आता भजी चांगले मस्तपैकी फ्राय करून घेते. ठीक आहे, आता कलर चांगला आलेला आहे, बघू शकता. आता मी पण नाश्ता करून घेते. सुवर्णाचा पण हे आहे आज उपास आहे, तो सुवर्णा नाही खाणार. यश बी गेला कॉलेजला, पोरं पण आता शाळेत चालल्यात. आता मी नाश्ता करून घेते, मग तुमच्या संग 2 मिनटं गप्पा मारते एकदम. ठीक आहे, चला चला आता हे आपले भजे झालेले आहेत, तर ह्याला मी आपण काढूया मस्तपैकी, जरा चांगलं फ्राय झालेले आहेत. कसं वाटते तुम्हाला भावानं भजी खायला? खूप दिवसानंतर भजी खाणार आहे मी, तर हे काढून घेते मी. ठीक आहे, हे बघा असेच आपले सगळे भजी बनवायच्यात, मस्त तळलेले आहेत. ठीक आहे, चला चला अजून थोडीशी टाकूया हे भजी, टाकून मग तुम्हाला मी गप्पा मारत बसते एकदा. ठीक आहे, बघा, तुम्ही चमच्याने पण टाकू शकता, जर तुम्हाला हाताने नसेल टाकायचं असेल तर चमच्याने पण टाकू शकताय. बघा, आता हे करून घेते आणि मग नाश्ता करून घेते मी पण. चला चला, आपला मोठा व्हिडिओ झालेला आहे. आता हे भजी करूया आणि नाश्ता करूया आणि थोडंसं 2 मिनटं गप्पा मारूया. ठीक आहे, नाश्ता करत करत तुमच्या संग गप्पा मारायला मला खूप आवडतं. ठीक आहे, चला चला, आता हे भजी झालेले आहेत. बघा, हे काढते भजी. कसं आहे भावानं बहिणींनो, कोणतीही गोष्ट बनवायला खूप भारी वाटतं, आहे का नाही? हे भजी काढते, झाले भजी बघा बनवून. आता एक घाणा बाकी आहे अजून बघा. ठीक आहे, चला, हे मी नाश्ता घेतलाय माझ्यासाठी. 4 भजी, 1 वडा, साबुदाण्याची खिचडी, साखर टाकली, 2 मिरची.
देखो.
आणि हे बघा, आता हे भजी झालं आहे आपलं. काय झालं बाय? वाव, लय भारी. हे बघा, हे भजी आता बाकी आहेत अजून तळायचं झालं, सगळं झालं एकदम.
फलायचं. मम्मी, फलायचं.
हाय हाय, फळायचं हाय. चला, आता हे आपला आजचं जेवण संपलेलं आहे बनवून. आता भाजी आहे बनवायची, तर आता भाजी बनवायला थोडासा टाईम आहे, तर नक्की भाजी बनवूया. आता मी नाश्ता करून घेते. नाश्त्याला मस्तपैकी भजी आहे, तुम्ही खाऊन बघू शकता. बघा, वाव, मस्तपैकी भजी आहेत, छोटी छोटी आहेत, छान छान आहेत. कांदा भजी आहे, नंतर मिरची आहे, मस्त आहे, वडा आहे, पावणा आहे माझ्याकडं, सामने खिचडी आहे. हे खाऊ तुमच्या आता खाऊन बघते. साखर टाकली, मला साखर खाल्लेली आवडते बघा, कशी सुटसुटीत झाली बघा बघा. आणि खाते. भारी आहे.
बटाटा नाही काय टाकलं त्याच्यात?
नाही की टाकलं मॅडम, मला काय माहिती.
मम्मी, माझ्यासाठी फलायचं कुठे?
ठेवते बाय तुला थोडे. बस चला भावाना बहिणीनं, कसा वाटला आजचा आपला जेवणाचा हे आहे चॅनल आहे. रोजचं रुटीन आपलं तुम्हाला दाखवते, रोज काय बनतंय काय नाही ते तुम्हाला दाखवते. तुम्ही खूप छान मला कमेंट करताय, खूप छान सगळेजण बघतात, त्याच्याबद्दल मी तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद बोलते. असंच सपोर्ट राहून दे तुमचा आम्हाला आणि सगळं व्यवस्थित होईल माझंसुद्धा. पहिल्यासारखं सुमिता बनेन, खूप छान बनेन. ठीक आहे, चला मग बाय. लाईक करायला विसरू नका भावांनो बहिणींनो. बाय.
काय बटाटा पण नाही.